राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जुन्या भाषणाचा अर्धवट व्हिडिओ आम्ही पनवेलकर व्हॉट्सॲपवर प्रसारित करून समाजात दंगे माजवण्याचा प्रयत्न केल्याचा ठपका ठेवून पनवेल शहर पोलिसांनी नाखवा अबुबकर या नावाने प्रोफाईल असलेल्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात व्हिडिओ व्हॉट्सअँप ग्रुपवर पोस्ट केल्याने भाजप युवा कार्यकर्ते देवांशू प्रभाळे यांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. आम्ही पनवेलकर या व्हॉट्सअँप ग्रुपवर मुख्यमंत्र्यांच्या भाषणाचा आणि समाजामध्ये द्वेषाची भावना आणि गटातटात दंगलीची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा व्हिडिओ पोस्ट केला आणि त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र अशा भावना व्यक्त झाल्या. त्या अनुषंगाने या प्रकरणी नाखवा अबुबकर आणि एका महिलेविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. समाजात अफवा पसरवणे, शांतता भंग केल्याचा गुन्हा नोंदवला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अभय कदम हे तपास करत आहेत. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केला असून संबंधित आरोपींचा शोध घेत आहेत.
नमस्कार. गेल्या रविवारी आम्ही पनवेलकर हा एक व्हॉट्सअप ग्रुप, त्या ग्रुपमधल्या एका सदस्याने त्या ग्रुपवरती आपले महाराष्ट्राचे राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची अधिवेशनातली व्हिडिओ त्याचे त्या शूटिंगचे कट कट करून त्याची वेगळ्याच प्रकारची एक व्हिडिओ त्यांनी एक लोकांमध्ये, एक समाजामध्ये एक वेगळेपणा निर्माण होईल, समाजामध्ये भाग पडतील असं काहीतरी त्यांनी व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. तर आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा आम्ही आक्रमक होऊन आमचं रक्त त्यांनी पूर्ण खवळलेलं आहे. याच निषेधार्थ आम्ही भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आम्ही त्या व्यक्तीबद्दल, त्या आम्ही पनवेलकर ह्या ग्रुपमधल्या व्यक्तीबद्दल आम्ही त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल केलेला आहे. पनवेल शहर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे. तरी सर्व समाजातील लोकांना माहीतच आहे की आपला मुख्यमंत्रीचं काम कधी लपून राहणार नाही, पण समाजामध्ये हे विरोधक असतातच. समाजा समाजामध्ये कसं तेढी निर्माण करायची, कसं समाजामध्ये भाग पडायचं हे विरोधक बसून काम करतात. तर हेच थांबव हेच थांबवायचे आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही खपवून घेणार नाही. पनवेल शहर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही ही कंप्लेंट येत्या मंगळवारी ही दाखल केलेली आहे. तरी माझं एक मला म्हणायचं तात्पर्य एवढंच आहे की त्या माणसावरती, त्या ग्रुपमधल्या सदस्यावरती हे पनवेल शहर पोलिसांनी कडक कारवाई करावी व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल आम्ही पुन्हा कधी असले उद्गार, असले अपमानासहित त्यांचं गोष्टी त्यांच्याबद्दल अपमान केलेला आम्ही खपवून घेणार नाही व समाजामध्ये आम्हाला एक समाज एकत्र आणून आपल्याला काम करायचं आहे. तरी पनवेल शहर पोलीस स्टेशनने त्यांच्यावर कडक कारवाई करावी ही एवढी विनंती करतो.